काही दिवसांपूर्वी एका खाजगी संस्थेने देशातील शंभर कर्तृत्ववान महिलांची यादी जाहीर केली होती. या यादीमध्ये राष्ट्रवादीच्या खासदार सुप्रिया सुळे यांचाही समावेश होता. याच मुद्द्यावरून शिवसेना शिंदे गटाच्या उपनेत्या sheetal mhatre यांनी सुप्रिया सुळे यांना लक्ष्य करणारं एक ट्विट केलं होतं. या ट्विटमुळे सध्या मोठं राजकीय वादळ निर्माण झालंय. दरम्यान sheetal mhatre यांनी सुप्रिया सुळेंवर टीका केल्यानंतर राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्षा rohini khadse यांनी म्हात्रेंचा खरपूस समाचार घेतलाय. sheetal mhatre यांनी आपल्या ट्विटमध्ये सुप्रिया सुळे यांच्याबद्दल नेमकं काय म्हटलं होतं आधी ते पाहूयात. sheetal mhatre म्हणतात, दहा एकरात एकशे दहा कोटींची वांगी, हा तर चक्क कृषी क्षेत्रातला वैज्ञानिक शोध. वांगी सम्राज्ञी नामक एक पुरस्कार पण सुसुताईंना लवकरच दिला पाहिजे, अशा शेलक्या शब्दात म्हात्रेंनी टीका केली होती. या टीकेनंतर रोहिणी खडसेंनी त्यांना जोरदार प्रत्युत्तर दिलं. रोहिणी खडसेंनी आपल्या ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. महाराष्ट्राला सुसंस्कृत राजकारणाचा वारसा आहे, मात्र गेले काही दिवस झाले sheetal mhatre यांनी गायपट्ट्याची संस्कृती अंगीकारल्याची झलकच दाखवून दिली आहे. आदरणीय सुप्रियाताईंबद्दल बोलताना त्यांना महिला दिसत नाहीत, परंतु स्वतःवर आलं की त्यांना महिला सबलीकरण आठवतं. sheetal mhatre, तुमची लायकी नाही हो सुप्रियाताई सुळे यांच्यावर टीका करायची. तुम्ही स्वकर्तृत्वाने आमदार होऊन दाखवा आधी. त्यांना संसदरत्न, संसद महारत्न असे पुरस्कार त्यांनी केलेल्या कामामुळे मिळाले आहेत. राहिला प्रश्न वांग्यांचा, तर स्वतःमध्ये हिंमत असेल तर कोर्टात जा, आर टी आय टाका, माहिती घ्या, नंतर आपले पिसाळे तोंड उघडा. चौकशी लागेल म्हणून आपल्या स्वपक्षासोबत गद्दारी केलेल्या म्हात्रेबाईने सुप्रिया सुळे ताईंवर बोलणं म्हणजे शिंदळबाईने सावित्रीवर चिखल उडवण्यासारखं आहे. sheetal mhatre, आपलं चिचुंद्रीसारखे तोंड बंद ठेव. आदरणीय सुप्रियाताईवर टीका करताना भाषेचे भान असू द्या, नाहीतर त्याच भाषेत उत्तर दिलं जाईल. चुम्मा चुम्मा पुरस्काराचे मानकरी कोण आहे हे संबंध महाराष्ट्राला माहीत आहे, त्यामुळे आपल्या लायकीनुसार वागा, असं rohini khadse म्हणाल्यात. दरम्यान sheetal mhatre, Supriya Sule आणि rohini khadse यांच्यातला वाद आता कुठवर जाऊन पोहोचतो हे पाहणं महत्त्वाचं असेल. तुम्हाला या साऱ्या विषयासंदर्भात काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. जळगावहून प्रशांत भदाने, लोकमत.